तटा. हो, धुवून या बुद्धीचा मळकट जेवी जेणे कोणी. आता विवेक, परमार्थामध्ये विवेक अतिशय महत्त्वाचा आहे. तर विवेक जर म्हटलं तर ह्या जगताकडे आपण बघितलं, हे आपल्याला खूप काहीतरी दिसतं. इथं विवेक जर जागी झाला तर याच्यामध्ये फक्त सत्य सत्य तू एक काय विठोबा म्हणजे एक आत्मा, आत्मा हा अविनाशी आणि सत्य आहे, तद्व्यतिरिक्त हे सगळं अनात्मा म्हणजे नाशवान आहे. हा जर विवेक आपला जागी झाला तर मग पुढची लगेच कडी त्याला वैराग्य निर्माण होतं. मग हे जर सगळं नाशवान आहे, हे आज दिसतं उद्या राहणार नाही, पहिलं नव्हतं, आणि माझा भगवंत पहिलाही होता, आजही आणि उद्या राहणार आहे, तो एक सत्य आहे. मग तो जर सत्य आहे तर आम्हाला सुख समाधान का लाभत नाही? मग तिथं थोडंसं याच्यात राहून मग वैराग्य तयार होतं. वैराग्य, आपलं वैराग्य म्हणजे कोणतं? हे आपलं वैराग्य काहीच कामाचं नाही. दोन चार प्रकारचं करपट वैराग्य, प्रसूती वैराग्य, क्षणिक वैराग्य, हे वैराग्य नाही. ज्या वेळेला विवेक जागी होतो, सत्य आणि असत्य, सत्य तो एक परमात्मा आहे आणि तोच सुखरूप आहे, आणि त्याची अनुभूती आल्याशिवाय आपल्याला होणारं समाधान हे कधीच होऊ शकत नाही. आणि प्रत्येकजण हा जगतोय ना महाराज, कुठेतरी मला सुख व्हावं आणि समाधानाच्या पर्यंत मी पोहोचावं. सुख होतं पण ते टिकत नाही राजाभाऊ. मग जर सुख जर ह्या खाण्यापिण्यात, नटण्यात, बागडण्यात जर असतं प्रॉपर्टीमध्ये, तर मग संत तुकाराम महाराजाला काय कमी होतं? इथं आपण थोडासा विचार करायला पाहिजे. 400 एकर जमीन होती, सावकारीचा धंदा होता, पण त्यांनी कुठेतरी बघितलं, त्यांना हे याच्यात राहूनच सुद्धा असं समाधान होत नव्हतं. सुख होतं, गाडी घेतली सुख झालं, पंक्चर झाली दुःख झालं, अरे मग समाधान होत नाही. मग समाधान कशाने होईल? त्यांनी कुठेतरी चालता चालता ऐकलं, कोणीतरी एक संत असतो, सद्गुरू असतात आणि ते फक्त समाधान करून देतात. तेवढा शब्द कानावर पडल्याच्या नंतर त्यांना असं इतकं नाही का, इतकं तसं व्हावं लागतं. काय मी उद्धार पावेन, काही कृपा करेल नारायण, नारायण करेल का नाही असं सांगा तुम्ही संतजन. कुठं? जंगलात, डोंगरात, विचारित झाडाला झुडपाला. ही अवस्था आहे महाराज. बघा काय अवस्था आहे. अशी जर अवस्था तुमची तयार झाली ना महाराज, तर संताला शोधायची गोष्टच नाही. अशी जर अवस्था झाली तर त्या माझ्या भगवंताने रूप घेतलं, बाबाजी चैतन्य सापडिले वाटे जाता गंगा स्नान. बघा महाराज, तुमची जर ती स्थिती तयार झाली ना, बाळाला आईकडे जावं लागत नाही.
फक्त स्पुंदून स्पुंदून रडलं पाहिजे, त्याने खेळणी फेकून दिली पाहिजे, कपडे फाडून टाकले पाहिजे, बस माझी मला आई पाहिजे. आईकडे जायची गरज नाही, आई त्याला शोधते, हातातलं काम टाकून पळत येते आणि त्या बाळाला स्तनाला लावते. महाराज हा जर व्यवहार असेल तर परमार्थ दुसरा कोणता आहे राजा? हा भाव का प्रगट होत नाही? आम्ही रमलोय, त्या शेणामधल्या किड्यासारखं रमलोय राजा हो. का अनेक जन्म घेतले आम्ही, ते त्याच्यातच रमलो म्हणून त्याच्यातच राहावं असं वाटतं, पण सुख नाही मात्र. मग सुख वसे एके ठाई बहुपायी संतांच्या. हो, जर तुम्हाला खऱ्या सुखाची जर प्राप्ती व्हावा असं वाटत असेल तर या जगतामध्ये एकच आहे, ते म्हणजे संत. आणि म्हणून इथं भाऊनी ओवी इतकी सुंदर घेतली. मग असं जर आहे तर मग ती वाट, तो रस्ता, सुखाचा रस्ता दाखवणारी जर वस्तू असेल तो म्हणजे वस्तू म्हणजे भगवंत परमात्मा, तो साधू, तर मग त्यांना आपल्याला शोधावं लागेल. आणि मग ते गुरु दाविल्या वाटा. हो, त्याच रस्त्याने, इतर नाही, अजिबात नाही. अंधार जर घालवायचा ठरवला ना, मी श्रीमंत आहे म्हणले, रात्रभर जागरण गोंधळ घाललं, अंधार गेलाच पाहिजे, करून बघ, नारळ फोडीन, हार घालीन दरवाजाला, अंधार गेलाच पाहिजे. नाही, भाऊ आले म्हणले काय चाललं आणि काय अंधार घालवायचा, म्हणलं काय काय केलं, 50,000 रुपये खर्च, बावळट आहे म्हणून मी बावळट आहे, एवढा खर्च करू, आम्ही येडे का, आम्ही बावळट आहे का? आणि मग अंधार का जात नाही? म्हणलं हे बी खरं आहे, मग काय करायला पाहिजे? मग शेवटी शरण गेलो ना, खर्चून खर्चून अहंकार जात नाही इथून, आम्ही काय बावळट आहे ना, आम्हाला काही कळत नाही, मग चालू द्या. मग शेवटी मी कटाळलो ना, आपला अहंकार बाजूला ठेवा ना, किती काही खर्च राहिला, म्हणलं काय करेल, काय नाही म्हणले, मशाल पेटवून आत नाही, मशाल पेटवलं अंधारच नाही, ठीक आहे बरं आहे का, पहिलाच नव्हता तिथं प्रकाशाचा अभाव. तसं मायबापांनो, आपलं जे अज्ञान आहे ना, केवळ तिथं ज्ञानाचा अभाव नाही, तर तुम्ही ज्ञानीच आहे, तुम्ही देवच आहात, आणि आम्ही देवाला शोधतोय महाराज. हो ताई बघ ना तू, एकदम मस्त, अगदी अण्णा म्हटलं काही खुश झाली ती. मग गुरु दाविले या वाटा नेऊन विवेक तीर्थ तट. आम्हाला एकच तीर्थ तट पाहिजे, हे बाहेरचं ते करू नये असं नाही बरं का, त्याची पण गरज आहे. ते करता करता कुठेतरी आपण त्या मार्गाला लागतो. आपण जर घरच सोडलं नाही, काय कळणार आहे परमार्थ बरं? कधीच आले नाही, काय चाललं काय ना याडपाटी, मग कधी गेलाच नाही ना. मग बाबा मला म्हणायचे, भाऊ एखाद्याच्या मांडावर खालून जाय म्हणजे तुला रीत बात कळल. म्हणजे लग्नाची सुद्धा बोल कुठे मांडतात, कपाट कुठे मांडतात, कधीच गेला नाही, माझ्या मुलीचं लग्न ठरलं, मी नाही कुणा कोणत्या वस्तू मांडून काही करीन, म्हणून तुला ती रीत कळल. मग धर्म मंडपातून जा आता, तेव्हा परमार्थ कळन. तुम्हाला पाया पडून सांगतो राजावर. आणि हे काय झालं बरं का, आपण इतका भ्रमिष्ठ आहे ना जीव हा, हे कोणता संप्रदाय? चार संप्रदाय आता भाऊ बोलले. आनंद संप्रदाय, स्वरूप संप्रदाय, नाथ संप्रदाय, बाबाजी चैतन्य संप्रदाय. आम्हाला तसं वाटतं म्हणून यांचे भांडणं चालले. तुम्हाला दृष्टांत देतो म्हणजे लक्ष देईल. चार आंधळे एकत्रित आले आणि त्यांना हत्ती बघायचा होता आणि भाऊ होते डोळस. म्हणले आम्हाला हत्ती बघायचा. मग एक जणाला उठवलं, म्हणले बा बघ म्हणले हत्ती. त्याने असं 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 करता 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 असं असं केलं, वा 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 म्हणले बाई बाजूला. बघितला ना म्हणले बघितलं बस. दुसऱ्याला उठवलं, असं करता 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 वा वा म्हणले वय बाजूला, हत्ती बघितला. तिसरा आला, असं करता करता पाय चोळले, म्हणले बघितला का हत्ती, म्हणले होय बाजूला. चौथ्याला सांगितलं बघ, त्याने मागून गेले आणि ती शेपूट, म्हणले वा वा होय बाजूला. मग पहिल्याला म्हणला तुझा हत्ती कसा आहे? आता त्याने असं असं बघितलं, म्हणले डेऱ्यासारखा. दुसरा म्हणला कानफड फोडीन. बरोबर आहे ना, डेऱ्यासारखा हत्ती म्हणले कानफड फोडीन. ए म्हणले गप गप, मग तू गप आहे, तुझा कसा? त्याने असं असं केलं तर म्हणले सुपासारखा. तिसरा म्हणला तो मुस्काड फोडीन. अरे भांडू नका भांडू नका भांडू नका म्हणले. मजा येते, हसावं लेकरांनी, हसू द्या हसू द्या, गोड वाटतं त्या. ती विसरून गेली स्वतःला आणि विसरत पडण्यासाठी परमार्थ आहे. हा मला तेच करायचंय. आम्ही जागेवर आहे, जागी जोपर्यंत आम्ही राहू ना माझं तुझं तोपर्यंत देवा असून स्वप्नात येत नाही, हे डोक्यात ठेवा. भयंकर मोठा अहंकार मानगुटवर बसला, त्याला भूत म्हणलेलं आहे. हो महाराज, याला भूत म्हणलं. अहंकार हा भूत संचारू झाला म्हणून तर विसरू पडला आत्मबोधाचा. मीच माझा, मला विसर पडला, मी भगवंत आहे, पण अहंकार तुम्हाला कळत तुम्हाला अमकच झालं माझ्यासारखं कोण. अरे तू आहे कोण आहे भाऊ, अरे तुला शोध ना. हा, एक तू स्वतःला सोडून शोधतो नऊ आणि दवा कान पडलेली म्हणले कोण, म्हणलं दावा तू. हा मग पहिला नव्हता का? किती परमार्थ सोपा इतका अवघड झाला झालं. तिसरा आरडायला लागला, चौथा त्याच्यापेक्षा म्हणलं मूर्ख हो असा हत्ती का? म्हणले भाऊ तुझा कसा आहे? त्यांनी ते असं बघितलं, म्हणले काठीसारखं. त्यांनी शेपूट बघितले. डोळस माणूस म्हणले मूर्खा हो तसा हत्ती नाही. म्हणले काय बोलतो, तसा हत्ती नाही. म्हणले का, तुम्हाला नजर नाही, सगळे पार्टी मिळून तो हत्ती आहे. मग आमचं तसंच चाललं होतं. म्हणले कोण अण्णा संप्रदायाचे, हे कोण स्वरूप संप्रदायाचे, कोण हे ना माऊली. म्हणले येड्यानो ऐका ऐका, हे सगळं मिळून परमार्थ आहे, तो वारकरी संप्रदाय. मग तुम्ही आम्ही कोण आहे आता? फक्त मग आम्ही आनंद का म्हणतो? आम्हाला त्या मार्गातून आनंद मिळाला. कोणता? सच्चित आनंद, जो भगवंत परमात्मा त्या मार्गाने मिळाला म्हणून आनंद झाला, म्हणून आनंद संप्रदाय. स्वरूप संप्रदाय म्हणजे माझं स्वरूप ते सच्चित आनंद आहे, म्हणून त्या मार्गाने तो म्हणतो स्वरूप संप्रदाय. नाथ संप्रदाय परंपरेने आलेला तो नाथ कळला, नाथ बरं का, नाथ भगवंत परमात्मा, म्हणून तो नाथ संप्रदाय. आणि बाबाजी चैतन्य, चैतन्य म्हणजे प्रकाश, विभू म्हणतात त्याला, तो कळला बाबाजीच्या मार्फत. म्हणून ते बाबाजी चैतन्य तुकाराम महाराज संप्रदाय. मायबापांनो, जसं त्या चार जण झालं होतं, सगळा मिळून हत्ती, पण हे डोळे नव्हते. म्हणून हे म्हणते कोण काय रे बाबा, आम्ही सगळे वारकरी राजा. पण खरा वारकरी सांगू का तुम्हाला, ज्याने वार केला तो खरा वारकरी. कशावर? जन्म आणि मूर्तीवर ज्याने वार केला ना तो खरा वारकरी. मग वार करण्यासाठी, जसं झाडावर वार करण्यासाठी काठी चालन का, हे अरे तू काठी का ते झाड बाजूला करीन, तिथं तिथं हा कुरड लागती. मग इकडे वार करायला काय लागतं? कोणचं खरग? ज्ञान खरग. आणि ते ज्ञान खरग कुठे आहे? गुरु दाविल्या वाटा. बघा बरं का, हे ज्ञान खरग गुरुने दावलेल्या वाटा नाही, ते ज्ञान या वाट्यानेच जावं लागेल. तसं ज्ञान होणार नाही. बाकीचं ज्ञान खूप होईल तुम्हाला, दुःखात अडकून टाकणार ज्ञान. वेद वेद जरी झाला, माता नेनता वाया गेला, कनू सांडिला हा कनू सांडून उफणीला कोंडा जैसा. बारकाईचा परमार्थ आहे बरं का. कारण एक मी नंतर मला झोपताना सांगतो आरडू नको, पण ते मी आरडल्याशिवाय राहतच नाही. मी आरडतच नसतो. मला जर हे कळलं तर मी का आला आरडत नाही? खरं महाराज, नंतर मला समजतं का मी आरडतो काही नाही. यांना म्हणतो काही चुकलं तर नाही ना. आणि तू बोलतो आणि तुला हे कळत नाही का? कारण मी बोलतच नसतो ना. पहिला प्रश्न, देव शपथ तुम्हाला सांगतो माझ्या बाबा, ती स्थिती आहे राजा. हो, ती स्थितीत जाणं म्हणजे खरा परमार्थ. आता भाऊ तेच बोले आणि खरं आहे रे, त्याच्याशिवाय प्रेम तयार कधीच होऊ शकत नाही माईबापांना. लगेच नाही, पुन्हा भुलूच नका तुम्ही. जिथं शब्द बंद पडतील ना तिथं परमार्थाची सुरुवात आहे मायबापांनो. पण आता कसं आहे, काहीतरी साधून ही जबाबदारी टाकली, सेवा म्हणून करायला आम्ही बसतो राजा. आम्ही तुम्हाला सांगणारे नाही, तुम्ही प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्तीत तसा जर विचार केला, माझी माऊली म्हणतात तर मी कुठं आहे सांगा बरं. पण एक चला दास्यत्व मी पत्करलं आणि जबाबदारी टाकली त्या पद्धतीनं. मी जर त्या पद्धतीने हे लेकरांनी जर ते काम केलं तर माझ्या बापाला, माझ्या सद्गुरूला, माझ्या भगवंताला आनंद होत असतो, हे डोक्यात ठेवा. म्हणून हे करायचं राजा. प्रवचन कीर्तन करणं म्हणजे हे दौंड्या आहे, ही दौंडी द्यायची. दौंडी देणार फार मोठा माणूस नसतो मला, तो जागले असतो. तसे आम्ही जागले बरं का महाराज. हो ऐका ना. मग आता विवेक जागी झाला, त्याच्यानंतर ते विवेक तीर्थतट म्हणलेलं आहे. म्हणजे बुद्धीवर एक मळकाट आलेला आहे. भाऊनी बोलता बोलता सांगितलं, मल विक्षेप आणि आवरण दोष. मल म्हणजे पाप. पाप कशाने होतं? निषिद्ध कर्म केले ना, निषिद्ध कर्म केले का पाप होतं. आणि पाप झालं का दुःख बघावं लागतं, आम्हाला दुःख नकोय. मग आता हे पाप थोडंसं घालावं येईल त्याला आहे ना, या जन्मी किंवा मागील जन्मी निष्काम करणे कर्म आणि उपासना ज्याने केले ना त्याने थोडंसं पाप बाजूला जातं. निष्काम कर्म आणि उपासना जर केल्या ना तर पाप थोडंसं बाजूला जातं. ठीक आहे, त्याला पर्याय आहे.
आता विक्षेप म्हणजे काय? काय बाई म्हणले विक्षेप. विक्षेप म्हणजे दोरी पडलेली तिला साप म्हणतो, हा विक्षेप. माझा माझा भगवंत नटला, काय विक्षेप? ए म्हातारे, म्हातारी दिसती याला माझ्यासारख्या बाबाला. ए ए, पोरी नीट उभी राय म्हणले, हे हाय तिकडे. अरे काय विक्षेप या? अरे माझा भगवंत समोर दिसतो, त्याला वेगळं समजत असेल तर हा विक्षेप आहे माऊली. आणि हा विक्षेप जाण्यासाठी अशा सत्शास्त्राची थोडीशी संगत केली आणि थोडा विक्षेप जाईल, थोडं शांत होईल. पण आवरण दोष मात्र, आवरण दोष म्हणजे माझी माय सिटीमधली, खेड्यामध्ये तिला दिलेला आहे. सासरा सात्विक होता. ताई आता लाईट जाते बरं का, तुम्हाला माहीत नाही, 2 तास, तर तो कंदिली माचोळीवर जात, तेवढा पेटून ठेवा, लाईट आहे तोपर्यंत तुम्हाला सापडणार नाही. मग ती बिचारी हुशार होती, तिने आणला खाली, त्याला तेल वात केलं आणि पेटून ठेवला आणि ठेवून दिला तिचा. आणि लाईट गेली. सासरे आले, म्हणले ताई तुम्ही कंदील पेटवलाच नाही. अहो मामूजी म्हणले मी केव्हाच पेटवलं. म्हणले लाईट का नाही? मग जुना झाला असेल म्हणले तो. तिचाही बरोबर आहे ना, लाईट येत नाही ते म्हणले जुना झाला असेल. सासऱ्याने विचार केला, ही ताई शहरातली आहे, म्हणले चुलीतली राख आणा. म्हणले काय करते तुम्ही, फक्त चुलीत राख म्हणे, जुन्या कंदिलाला नावं करतो काय म्हातारा म्हणला, याचं डोकं डागलं का काय मनात डायरेक्ट नाही. बरं दिली राख, म्हणले एक फडका आणा. अरे वा अरे वा, बघा आता असं राखीनं आणि फडक्यानं कुठे लाईट येतो काय म्हणले मनात. काही नाही, त्याने काच काढली, राख आतून टाकली आणि असं केलं, फसकन लाईट आलं. म्हणले काय केलं हे तुम्ही जादू? काहीच नाही केलं. त्या काचेवर काजळीचे आवरण होतं ना, तो प्रकाश ती काजळी त्या काचेतून बाहेर येऊ देत नव्हती. हा शरीररूपी कंदील, तो कंदील डोक्यातून काढा, अंतकरणरूपी काच, त्याच्यावर आलं आवरण अज्ञान, माझं तुझं, माझं तुझं. तू आहे का जागेवर, आहे का जागेवर? अरे आवरण दोष काढ. आणि तो काढण्यासाठी त्या ताईला शिकलेली होती तरी जमलं नाही, पण अनुभवी म्हाताऱ्याला जमलं. तसे आमचे अनुभवी कोण आहे? माझे संत आहे. किती शिकलो याला काहीच किंमत नाही. माझी मुक्ताबाई जनाबाई कोणत्या शाळेत गेल्या होत्या सांगा ना, सांगा ना. आम्ही म्हणतो देव आहे देव आहे, म्हणले कुठे कुठे सांगता येतो? जनाबाईला विचारलं, म्हणजे आम्ही ते एवढं शिकलो, एवढं सगळं चाललं आमचं, पण काही देव आहे म्हणते, पण अजून काही स्वप्नात सुद्धा येईना. तर तुम्हाला विचारायला सांगितलं, मग तुम्ही सांगा. मग जनाबाई म्हणली देव आहे देव आहे आ, देव आहे देव आहे, हृदयी मंदिरी शोधून पाहे, हृदय मंदिरी शोधून पाहे, आ देव नटला नाना परी, ओ देव नटला नाना परी, भरुनी उरला चर अचरी. अरे यो देव जो आहे हृदयात असणारा आत्मा हाच देव आणि तोच हा नटलेला आहे. दिसतोय का आम्हाला? दिसलं तर बरं होईल बुवा. आम्हाला ते एकमेक बघितलं चेहरे पडा. कोणतं ज्ञान झालं बरं? नाही खरं सांगा काही. नाही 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 ज्ञान जर झालं तर चेहरे कामून पडा त्या. म्हणजे बाईला खेटून वाटलं तुला अजून बाई दिसती का? ए तुला ज्ञान झालं ना? काय बोलता राव महाराज? हा हे काय बोलाचा भातान बोलाची कडी म्हणले काय जेवून ताटात काहीच नाही, कधी ढेकरीन? अजिबात नाही राजा हो. संतांना जो रस्ता दाखवला त्या रस्त्याने जर परफेक्ट गेलो आणि विश्वास जर ठेवला ना, तेच स्वरूप तुम्ही बोला, तो अनुभव येतो. देव पाहायची वस्तू नाही, देव अनुभवायची वस्तू नाही. साखरेची गुढी काय पाहायची? दे म्हणलं थोडी साखरेची गुढी. अरे तोंडा साखर टाक, अनुभव आला, हसायला लागलं, कशी गोड सांगता येत नाही. मग आत असणारा तो देव हाच बाहेर नटला, ते तुझं स्वरूप आहे. पण तेवढ्यापुरता नाही म्हणले, हालचाल करणाऱ्यामध्ये आहे आणि हालचाल करत नाही झाडामध्ये पण तो आहे. आणि मग म्हणावा अणु रेणू तोकडा तुका आकाश एवढा भरला गणदाट हरी दिशे. हे आलेले अनुभव. टाईम झाला असेल तर बघा माई बाप्पा हो, तर आपण थांबून घेऊ. हा 6 मिनटं आहे, म्हणजे 9ला मी बरोबर बंद करणार, जास्त वेळ घ्यायचा नाही. आणि आपल्याला फक्त समजून घ्यायचं एवढं हे चाललं ना काथ्याकूट, बरं का, काथ्याकूट त्याच्यातून समजून घ्यायचं. आता काथ्याकूट केलेलं रेशीम निघत नाही, टाकून द्यावं का नाही, का तेच कुटीत बसेल दररोज. असा देवदेव चालल्यावर मेळ बसन का काथ्या कुठल्यावर? मग काय करते म्हणले रेशीम निघणार आहे, तुझ्या बापाने ठेवलं काही रेशीम? हा नाही नाही, आमचा देवदेव असा चालल्यावर मेळ बसन का तुमचा देवाचा आणि माझा बसन का? मग संतांनी केले ते ऐका का नाही? पण तिथं तर अहंकार टाकायला तयार नाही. मग तिला काय कळत म्हणजे, मग तिला काय कळत? तिला एवढंच कळलं दुधात तूप आहे. शिकलेली हो, 10 लिटर प्युअर दूध आणा म्हणले, पैसे आपल्याकडे आणलं. ए म्हणले दूध खराब असेल टाकून द्या. 2-4 दिवस म्हातारी म्हणे काय करा हिला बोला, तर ही लई शिकलेली. म्हणजे काय करते काय करते म्हणजे काय येडी बिडी म्हणले, तूप काढी ते. म्हणली अशी पद्धत नाही, बोलायचं नाही म्हणले. अगं दुधाचा होऊ द्या ना, कधीतरी तूप निघन का नाही म्हणले. ती म्हणली तो आखे किती काही जन्म झाले तर तुला त्याच्यातलं तूप सापडणार रीतीनं जावं लागेल. तसं भगवंताकडे रीतीनं जावं लागेल, दांडगाईचं काम नाही, पांडित्य तर बिलकुल चालत नाही.
वेदविद झाला होता ना, शास्त्र 18 पुराण 64 कला 14 कला 64 विद्या याने पारंगत असलेले कोण होते? नारद महर्षी. नारायण नारायण. सनत कुमारची भेट झाली, चेहरा पडलेला. म्हणजे काय कमी आहे नारदजी? म्हणले बा 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण 14 विद्या 64 कला पारंगत. म्हणजे चेहरा का म्हणून असा पडलेला ते तर काही कळत नाही. म्हणजे अजून म्हणजे गुरु केला का? म्हणले नाही. मग त्याच्याशिवाय नाही जमणार. म्हणजे कोण गुरु करायचं? म्हणले बघा. म्हणले होन तुम्ही माझे गुरु. धरले ना पाय महाराज. 0 मिनिटात विश्वामध्ये नटलेला स्वतः भगवंत परमात्मा. अहो हे ते माऊली. गुरु हे तत्व आहे. बघा बरं का, गुरु हे तत्व आहे, पण ते तत्व दिसत नाही, ते कोणीतरी देणारा तोच भगवंत परमात्मा गुरुच्या माध्यमातून असं रूप घेऊन येतो. म्हणजे कोणते गुरु? ते ते गावचे नाही का? तर ते गावचे आहे का? तुमचा तर भाव असा तुम्हाला होईन का अष्टसात्विक भाव? आले बाबा आणि गेले बाबा. बाबा आहे का ते? श्रद्धा पाहिजे. मला जे कोणी भेटले असन तर माझ्या भगवंताने घेतलेले ते रूप आहे, ते रूप आहे, रूप घेऊन आलेलं आहे. आणि जे काही त्यांनी दिलं ना, मनाचं नाही, वेदांतामधला सिद्धांत जो असतो, महावाक्य दिलेले, महावाक्य, वाक्य दोन आहे, एक बरं का, बरं का परोक्ष आणि एक अपरोक्ष. परोक्ष वाक्याने ज्ञान झालं, देव आहे देव आहे, कोण म्हणत नाही, चोराही म्हणतो, पण कुठं आहे मग अपरोक्ष ज्ञान म्हणजे महावाक्य, त्याला परोक्ष अपरोक्ष ज्ञान होतं का ह्योच तो देव आहे. म्हणून बाबा हो, श्रद्धा जर तुमची तशी असेल महावाक्यावर, देणारा माझा भगवंत आहे, तो रूप घेतलेले माझ्यासाठी, आणि मग ते दिलं आणि मग त्याच्यावर जर विश्वास ठेवला, म्हणले बस बरं दोन मिनटं चिंतन करायला, मी विश्वास ठेवला की माझा भगवंत मला भेटलेला आहे आणि माझ्या भगवंताने मला वेदांत शास्त्रामधलं महावाक्य दिले, तत्त्वम अशी तत्वमशी महावाक्य दिलेलं आहे. आणि सच्चित बघा, स्वरूप जाणत्या वेळेस केलेली मनाची एकाग्रता, त्यातून समाधान. किती काही सोपं आहे मायबापांना, पण थोडंसं याच्यावर बारकाईने जर विचार केला तर, म्हणजेच विवेक जागी झाला तर तर खूप गोड परमार्थ आहे मायबापांनो. तुम्ही एवढी काही माझ्यासमोर बसले ना, तुम्ही भाग्यवान आहे. कोपऱ्यापासून तुम्हाला माझा दंडवत. फक्त दिलेलं काही जे असेल ना त्याच्यावरती विश्वास ठेवा, ते तुमचं कल्याण करणार आहे. हो, डॉक्टरनी जे औषध दिलं ना, हो, डॉक्टरपेक्षा ते औषध तुमचं कल्याण करणार आहे. मग डॉक्टरला विसरून जायचं का? नाही नाही, डॉक्टरला विसरते औषध म्हणजे बरोबर आहे, पण त्याने दिलं ना तो आरोग्याला असतं का भाऊ? बघा बरं का भाऊ, हे सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजे, नाही तर एकच बाजू घेऊन आपण पळू. हो नाही काय नाही म्हणले, रात्रीच म्हणले ते नाम महत्वाचं, काय गुरुची गरज ना. वा रे वा रे, आणि ते नसते भेटलं तुला नाम काय आकाशातून पडलं का तुझ्याकडं? तसं नाही आहे. आणि सद्गुरू हे परमेश्वराने घेतलेलं रूप आहे, निर्गुण निराकार जो परमात्मा.
तो त्या माध्यमातून सगुण साकार झाला आणि त्याचीच ओळख त्याने करून दिली आपल्यामध्ये, आपलीच आपल्याला ओळख, तो मी आहे, तो मी आहे. बघा तुम्ही, खूप मजा आहे राजा, खूप गोड परमार्थ आहे. तुम्ही म्हणाल वेळच मिळत नाही. 24 तास आहे बरं का, 12 तास नाही सांगितले, 6 नाही, 3 नाही, एकच तास. 24 तासापैकी 23 तास तुम्ही प्रपंच करा, एकच तास करा, त्या 23 तासाला एकच तास भारी. बोला काय म्हणणं आहे? मग तेवढाही आपल्याला जमत, तेवढाही जमत नाही ना. तुम्ही बघा सत्संगाला, तो म्हणतो ते अमकं तमकं, तिकडं मोबाईल, तिकडे गप्पा, वेळच नाही पुरत म्हणले. बघा गप्पामध्ये वेळ पुरत नाही, इकडं रोग आला का तुला, जिथं कल्याण आहे. आणि मायबापांना मला असं वाटतं मला सगळं कळतं, हे माझं अज्ञान आहे बरं का. मी जर म्हणलं मला सगळंच कळतं, हे माझं अज्ञान 100% मला सगळं कळतं, माझं अज्ञान. ज्या दिवशी मी म्हणून मला काहीच कळत नाही, त्या दिवशी ज्ञान झालं तुम्हाला. बारकाईचा परमार्थ बरं का भागीनाथ, मी तुम्हाला खरं सांगतो. हे आम्ही आता साधूच्या संगतीत राहिलो नाही, माने बाबांकडनं खूप काही शिकलो राजभाऊ, मी तुम्हाला खरं सांगतो. म्हणून मी तुमच्या समोर आहे राजू. मला पहिलाच आशीर्वाद आहे ना नारायणगिरीजी महाराजांचा. मी लहान असताना वडिलाच्या बरोबर गाडीचा गंगागिरीजी महाराजांच्या पुण्यतिथीला, तेव्हा ती नदी गंगा स्वच्छ वाहत होती, धरण नव्हतं, खूप थंडी असायची, मला एवढं जाणवतं. उघडा मी आंघोळ करायचो, उड्या मारायचो, जायचो आणि बाबाचं दर्शन घ्यायचं. मायबापा त्याच टायमाला डोक्यावर हात ठेवला गेला, कृपा का त्या क्षणी आलेली आपल्या पती भविष्यवली. त्याच्यानंतर मी चौथीला असताना जरुळाला मायबाप दिलवणीला देवीला दर्शनाला सोडलं आम्हाला सरांनी. मी सगळ्यात लहान. नुकतेच बाबा जातेगावला गेले होते आणि फाउंडेशन फक्त झालेलं होतं, मला तेवढंच आठवतं. म्हणजे चला पोरांमध्ये म्हणजे काय जातं हे, म्हणजे जायचं, मला बळच म्हणजे माझा मामा हाकलून दे. अरे बाबा दर्शन झालं तुझ्या मामाच्या बुद्धीत फरक पडेल, तुला रागावणार नाही. नेलं मला उडी पडी. नवरात्राचा तो काळ महाराज, दिवसभरात तीनदा पाऊस, सरी पडायच्या, नद्या व्हायच्या, नाले. कुठेतरी भाकरी मागितलं वाटतं, नारळ पारळ त्या पोरांनी मला घातली. तरोड्याला गेलो, तिथं त्याचे मामा होते, तिथं जेवलो. 8:30 वाजता आम्ही कुठे लागलो त्या पाळूला. तेव्हा तो असा रस्ता नव्हता महाराज, मला चांगला आठवतं, असं मधून असं काहीतरी होतं, ते झाड होतं किरण रातकिडे, तर मला माहीत नाही, पण तिथं बाबाजी भेटले आम्हाला. म्हणले बाबाजी, मोठे बाबाजी म्हटले, मोठे बाबाजी, मोठे बाबाजी. आम्ही दर्शन घेतलं. तर बाबा पोरा कुठले मरे जरूरचे, अरे लहान लेकराला फक्त जपून घेऊन जा, कारण झोकांडा गेला ते खाली येईल वरगळ, याला धरून न्या. आणि तिथं गेलो ना महाराज, त्या कुट्या होत्या, त्या कुट्यावर आम्ही झोपलो. सकाळी तिथे एक असे खोदलेलं होते विहीर आहे, तिथं आंघोळ केली. आणि सकाळी दर्शनाला बाबाशी उन्हामध्ये बसले, दर्शन घेतलं, बस डोक्यावर हात ठेवला. आणि तोच आशीर्वाद मला पुढे काहीतरी द्यायचं होतं, तेच माने बाबाच्या रूपामध्ये भेटले. वेगळं नाही बरं का, एवढं डोक्यात ठेवा.
आम्ही भेद करतो, भेदाभेद धर्मा मग अशा हा विषय आहे मायबापांनो. खूप तुम्ही पब्लिक खूप चांगली आहे, म्हणजे तुम्हाला मी कमी लेखतो आणि मला काहीतरी मी वेगळा असं बिलकुल नाही. फक्त मला जो अनुभव आला तो तुम्हाला यावा आणि ज्या माध्यमातून मला आला, बाबाने मला जे साधन दिलं आणि ज्यांनी दिलं ते माझा भगवंत होता आणि जे दिलं ते वेदांतामधलं ते महावाक्य होतं, मी विश्वासाने ते केलं आणि तुमच्या पुढे आता बोलतोय, ही त्यांची कृपा आहे आणि तेच तुम्हाला मिळालं. तेच जर तुम्ही केलं तर काही माझ्यातून तुमच्यात फरक राहील का सांगा बरं? बिलकुल नाही. करा मायबापांनो, अनुग्रहवाले मस्त चिंतन करत जा. ही कंपनीत यांना मी सांगतो, जा सत्संग करा. का का आपला उजाळा झाला पाहिजे. तीनदा आपण घर झाडतो ना, बंद असलं तरी फटीत होऊन जातं. आपण प्रपंच करतो ना, चालता चालता करू करू भागले, देवपूजा लागलं, आलं नाही फटीतून आलं, हायबल होतो. मग संध्याकाळी सत्संगात आलो ना पुन्हा निघून जातं. म्हणून हा सत्संग आहे. सत्संग, सत म्हणजे एक भगवंत परमात्मा ही वस्तू, तिच्या संगतीत येण्यासाठी हे मेळावा आहे. इथं बोलून मी संपवतो. पुंडलिकावरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.